पुण्यातील नवले पुलावर अपघाताचं सत्र काही थांबायचं नाव घेत नाहीये. आज पुन्हा एकदा नवले पुलावर भीषण अपघात झालाय. सकाळी स्कूल बसनं पंच कारला जोरदार धडक दिल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात नवले पुलाच्या ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठिकाणी झाला. या अपघातात दोन जण जखमी झाल्याची माहिती मिळते. मिळालेल्या माहितीनुसार नवले पुलावर सकाळी स्कूल बस चालकानं पुढे जात असलेल्या पंच कारला मागून धडक दिली. या जोरदार धडकेनं कारचा मागील भागाचा चक्काचूर झाला. या धडकेत कारमधील दोन प्रवासी जखमी झाले असून त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. सुदैवानं जखमींची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. स्कूल बसमध्ये विद्यार्थी नसल्यानं मोठी दुर्घटना टळली. हा अपघात किरकोळ स्वरूपाचा असला तरी नवले पुलावरील सततच्या दुर्घटनांमुळे या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजनांची गरज असल्याची मागणी पुन्हा एकदा पुढे येते.